आज शौर्य दिनाच्या या अत्यंत महत्त्वाच्या दिवशी मी इथं विजयस्तंभाला भेट दिलेली आहे आणि ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे त्या सर्व हुतात्म्यांना मी शहीदांना या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शौर्य होतं बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संघर्ष शिकवलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अन्याय जरूर लढायला शिकवलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही लढण्याचा जो संकल्प आहे तो संकल्प आम्ही करत आहोत आणि दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे आजपासून एक नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि हे दोन हजार चोवीसचं वर्ष आम्हाला फार झालेलं आहे हर्ष म्हणजे जो दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे हे देशासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे दलितांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे एकशे चाळीस करोड जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे त्यामुळे दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे या वर्षामध्ये आमचा नक्कीच संकल्प असा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे ब एप्रिल मेमध्ये निवडणुका होणार आहे दोन हजारच्या चोवीसच्या त्या निवडणुकीमध्ये आम्हाला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील आणि या देशाच्या विकासासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी या देशाचं दे संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार येणं अत्यंत आवश्यक आहे त्यासाठी भारतातला जो तदरी समाज आहे हा मोठ्या संख्येनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे त्यामुळं नक्कीच देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार नक्की येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर काम जो दलित समाज आहे जो गरीब समाज आहे कामगार आहे ओबीसी आहे दलित आहे आदिवासी आहे या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही संघर्ष करण्याचा संकल्प आजच्या दिनी आम्ही करत आहोत तर आता एनडीएचं जे निमंत्रक आहे ते कुणाला करायचं या संबंधामध्ये वाद सुरू आहे आणि एनडीए म्हणतो इंडिया म्हणतो काय हा एनडीए मध्ये काय निमंत्रकाचा विषय अजिबात एनडीए हा आता आता एनडीए मध्ये काही निमंत्रक पदाचा वाद था, था, में, में आहे, आहे असं मला वाटत नाही आहे जरी वाद असेल तर तो वाद आम्ही सामूहिकाराण मिटू पण निमंत्रक म्हणून बी जे पी आहेच बी जे पी हा सर्वात मोठा पक्ष आहे त्यामुळे आमच्यामध्ये काय मला वाटतं की वाद असण्याचं कारण अजिबात नाही आहे आणि जरी तो वाद काय असला तरी आम्ही तो मिटवण्याचा प्रयत्न करू लोकसभेसाठी महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये आमची भूमिका अशी आहे की देशभरामध्ये आम्हाला एक अर्धा जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आहे नॉर्थ ईस्टमधली काय राज्यं आहेत साऊथ इंडियामधली काय राज्य आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला अठ्ठेचाळीस जागापैकी दोन जागा देण्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे कारण दलितांची मतं जी आहेत बौद्धांची मतं जी आहेत ते आपल्याला ट्रान्सफर करायची असतील तर रिपब्लिकन पक्षाला काही प्रमाणामध्ये झुकतमाप देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यामुळं बी जे पीच्या नेतृत्वाखाली असणारी म महायुती आहे माने एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे अजितदादा यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे ते दे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली बी जे पी तरिया आहे तर या सर्वांनी आर पी आयचा विचार गंभीरपणे करणं अत्यंत आवश्यक आहे आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवणं तो म्हणजे रिपब्लिक सोबत आहेच आहे परंतु रिपब्लिकन पक्षाला काही जागा ते दे देऊन दलितांची मतं बौद्धांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो त्यामुळं आम्हाला महाराष्ट्रामध्ये दोन जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे उत्तर प्रदेशमध्ये व बहुजन समाज महाराष्ट्रामध्ये एक शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे आणि दुसरी एखादी जागा विदर्भातली किंवा कोणती जागा मी मिळू शकेल तर ती चर्चा करून त्याच्यातून मार्ग करता येऊ शकेल पण रिपब्लिकन पक्षाला एकदम ढावलू नये रिपब्लिकन पक्षाला दोन तरी जागा द्याव्यात अशी आमची आघडी मागणी आहे मला वाटतं की इंडिया वा... इंडियेवर वरचड होण्याचा प्रश्न येत नाही आहे इंडियाच्या नावाने जी आघाडी सुरू करण्यात आलेली आहे ही आघाडी फक्त नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे ही काही देशाच्या विकासासाठी सुरू करण्यात आलेली नाही आहे उलट ही आघाडी देशाचा विकास रोखण्यासाठी आहे नरेंद्र मोदीच्या गतीनं विकास आहेत आणि लोकांनी पाहिलेलं आहे की साडेनऊ वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यामुळं नरेंद्र मोदींचा विकासाचा रथ रोखण्यासाठी हे सगळे लोक एकत्र आलेले आहेत हे सगळे लोक ओळखत आहेत त्यामुळं जनता आमच्या पाठीशी आहे त्यामुळे आम्हाला चिंता अजिबात नाही चिन्हावर लढणार तुम्ही कुठल्या चिन्हावर लढणार आम्ही आता जर आम्हाला जागा मिळाली तर आमचा आर पी आय आठवली हा जो पक्ष आहे तो, तो इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर आहे अजून आम्हाला सिंबॉल अन, अन, नसला तरी सिंबॉल मिळवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे त्यामुळं जर आम्हाला जागा मिळाल्या

आणि अजितदादांकडे जवळजवळ चोपन्न आमदारांपैकी चाळीस बेचाळीस आमदार आहेत त्यामुळे इलेक्शन कमिशनचा जो, है। जो शिंदे निकाल आहे हा एकनाथ मान्य एकनाथ शिंदेचा निकाल तसा आला तशाच पद्धतीचा टू थर्ड मेजॉरिटीचा निकाल त्यांच्यापासून येणे शक्यता आहे आणि जे घड्याळी सिंबॉल जे आहे ते अजितदादांना मिळेल त्यामुळं बी जे पीच्या सिंबॉलवर बी जे पीचे उमेदवार लढतील आणि बाकीचे जे शिवसेना राष्ट्रवादी आणि आर पी आय जे आहे आम्ही आमच्या आमच्या सिम्बॉलवर लढू महाविकास जागा कमी दाखवत असल्या तरी महाविकास आघाडीला जरी पस्तीस जागा दाखवत असले तरी आमचा चाळीस क्रॉस करण्याचा आमचा संकल्प आहे आणि आपण पाहिलेलं आहे की उत्तराखंड छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये आणि राजस्थानमध्ये एक्झिट पोलच्या रिपोर्टपेक्षाही एक आम्हाला चांगलं मतदान मिळालेलं आहे चांगलं यश मिळालेलं आहे त्यामुळे एक्झिट पोलपेक्षाही एक पुढे जाऊन जनता जा आमच्यासोबत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये चाळीस प्लस जागा मला मिळतील असा मला विश्वास आहे आणि चालवलं जाणार आहे सर्व सरकार चालणार आहे मला असं वाटतं की संजय रावच्या टीकेमध्ये काही अर्थ नाही आहे अयोध्ये राम मंदिराचं उद्घाटन होतंय त्या ठिकाणी प्राण प्रतिष्ठा होते रामाच्या मूर्तीची आणि अनेक वर्षापासूनचा हा जो विषय आहे तो प्रलंबित होता त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्हाला हेच सांगतं आहे की सर्व धर्मांचा आदर करा सर्व धर्मांना आपला धर्म वाढव धर्माचं रक्षण करण्याचा अधिकार आहे आणि कोर्टाच्या निकालाप्रमाणे त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे त्याचं उद्घाटन आता बावीस जानेवारीला होत आहे त्याचं निमंत्रण देशभरामधल्या सर्व पक्षाच्या लोकांना सर्व नेत्यांना सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात लोकांना दिलेलं आहे त्यामुळे ज्यांना निमंत्रण मिळालेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी यावं आणि भाजप अयोध्येमधून जे ऑफिस चालवणार हा संजय राऊत यांचा आरोप बिनबुडाचा आहे त्यांना आरोप करण्याची सवय आहे त्यामुळं भाजपचं जे कामकाज आहे ते दिल्लीतूनच चालणार आहे त्यामुळं अयोध्येमधून कामकाज चालण्याचा प्रश्न येत नाही तर तर आए, है है, तर एक, एक तर शिर्डी जागा आम्ही लढण्यासाठी उत्सुक आहे दुसरी सोलापूर आहे कि विदर्भातली काही जागा आहेत तर कुठल्या मुंबईमध्ये एखादी जागा ते देऊ शकतात मुंबईमध्ये आमचा पक्ष मोठा आहे जनता मोठी आहे त्यामुळे एकत्र बसून आम्ही त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू पण आर पी आयला जागा देणं म्हणजे महायुतीच्या चाळीस जागा निवडून आणण्यामध्ये आर पी आयची मोठी मदत मिळवणं अशा पद्धतीचा अर्थ आहे त्यामुळं म मला असं वाटतं की या तिन्ही पक्षांनी करावा मत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका